जिल्हा परिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि अशातच एक उमेदवार, त्याचं जे चिन्ह आहे, त्याची जी रिक्षा आहे ती सुसाट सुटली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे, राज्याच्या राजकारणात तीन पक्ष जे आहेत, तीन चाकं महत्त्वाची असतात, तशी तीन चाकं ही रिक्षाची ही खूप महत्त्वाची. आणि आतासुद्धा इथलं जे एक मोठं नाव होतं पवार साहेबांचं, पांडुरंग पवार, त्यांच्या सुनबाई आपल्यासोबत आहेत. खरं तर प्रचारच्या धामधुमीमध्ये आम्ही तुमच्याशी अनेकदा गप्पा मारल्या, तुमचं करिअर, तुमचं शिक्षण हे सगळं जाणून घेतलं, पण आज जाणून घ्यायचं रिक्षाचा वेग कसा आहे आता नेमका, कारण आता फक्त 3-4 दिवस राहिलेले आहेत.
रिक्षाचा वेग जर म्हणाल तर रिक्षा आता सुसाट सुटलेली आहे. जिथे म्हणजे खरं म्हणायला गेलं तर आता जे आपल्याला खूप दिवस कमी होते, 4 दिवस, कारण 27 तारखेला चिन्ह मिळालं 3 वाजता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी दुःखद घटना घडली दादांच्या बाबत, त्याच्यामुळे 2 दिवस आपल्याला प्रचार करता नाही आला. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रत्येक माणसापर्यंत ते चिन्ह पोहोचले. हे ज्यावेळेस आम्ही आता नवीन पॅम्पलेट वाटायला लागले ना आपल्याला, ते छापून घेतल्याच्या नंतर, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा जातोय तर त्यांना विचारलं ना मतदारांना की आपलं चिन्ह आता बदललं आहे, आपलं चिन्ह रिक्षा आहे, ते डायरेक्ट आम्हाला सांगतात, ताई तुमच्या आधी आम्हाला माहिती आहे की आपलं साहेबांचं चिन्ह जे आता झालेलं आहे ते हे रिक्षा आहे आणि आम्ही रिक्षालाच मतदान करणार आहे. की शेवटी जे चिन्ह असतं, चिन्हापेक्षाही आम्हाला साहेब महत्त्वाचे आहेत आणि साहेबांना आम्ही 100% मतदान करणार आहे. तुम्ही इकडे येऊच नका प्रचाराला, डायरेक्ट असं सांगतायत.
हे चिन्ह का निवडलं तुम्ही, म्हणजे काय डोक्यात होतं नेमकं, रिक्षाच का निवडली?
कारण रिक्षा ही तसं पाहायला गेलं तर ही मला असं वाटते शुभ संकेत देणारी आहे आणि हे चिन्ह शुभ आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मला ह्या शुभ संकेतावरून आणि लोकांच्या प्रतिसादावरून 100% 1001% खात्री आहे का आपली रिक्षा सुसाट वेगाने धावणार आहे, एकदम डायरेक्ट मला जिल्हा परिषदमध्ये नेऊन बसवणार आहे, नेऊन बसवणार आहे.
डायरेक्ट नेऊन बसवलं. हां, खरं तर प्रचाराची ही सगळी धामधूम सुरू असताना तुम्ही अगदी घराघरात 2-3 राऊंड झालेले आहेत, शेवटच्या टप्प्यावर सगळं आहे. आता लोकांनी सुद्धा ठरवलं नेमकं काय करायचं, काय लोक ओपनली बोलत नाहीत, एवढं मनामध्ये हे आहे. पक्षाने जो काही मधल्या काळात अन्याय केला असेल, काय केला असेल, लोक खाजगीत तुमच्याशी कसं बोलतायत?
खाजगीत ते डायरेक्ट असं म्हणतायत की ये ना ताई, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही ठरवले आम्हाला काय करायचं आहे ते, त्याच्यामुळे आता फायनल झालेलं आहे की आम्हाला मतदान तुम्हालाच करायचं आहे. कारण असं एक गाव नाही ताई आणि एक वस्ती नाही का जिथे पवार साहेबांनी विकास कामं दिलेली नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला विकासाच्या मागे उभं राहायचं आहे आणि विकासाला मतदान होणार, त्याच्यात तुम्ही खात्री म्हणजे खात्री देतो आम्ही का तुम्हालाच मतदान करणार. त्याच्यामुळे मला इतका आत्मविश्वास वाढला आहे मतदारांचा हा सगळा हे घेऊन की आपल्याला आता काही टेन्शन नाही, एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये सगळी लोक आपल्यासोबत उभी राहिलेत.
तुमचा आत्मविश्वास, मनातली इच्छा हे सगळं आता अगदी एकदम तीव्र आहे. तुम्ही निवडून आलातच जमाय असं तुम्ही सांगताय, नागरिक सुद्धा सांगताय.
हो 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 सांगतायत.
डोक्यात काय, निवडून आल्यानंतर नेमकं काय पहिलं करायचं या मतदारसंघामध्ये?
निवडून आल्यानंतर आपली जी काही विकास कामं राहिलेली आहेत ह्या याच्यामध्ये बऱ्यापैकी साहेबांनी इकडे विकास कामं दिलेली आहेत आधी, आणि जी काही राहिलेली आहेत त्या विकास कामांवरती पहिला फोकस करून विकास कामं कशी आपल्याला पटापट पटापट करता येतील, लोकांच्या ज्या गैरसोयी आहेत त्या कशा आपल्याला सॉल्व्ह करता येईल यावर मी भर देणार आहे. आणि ह्यासोबत ज्या माझा महिला वर्ग आहे, महिला वर्गांना सुद्धा सक्षम कसं बनवता येईल, नुसतं फक्त कागदोपत्री नाही, त्यांना डायरेक्टली चार पैसे कसे मिळतील. म्हणजे एखादी महिला आहे ती घरी आहे बाबा, तिला पैसे कमवायचे आहेत पण तिला म्हणजे सोर्स नाही आहे कुठले पैसे कमवायचे, तर ते सोर्सेस त्यांना पटकन कसे करून देता येतील यावर मी भर देणार आहे.
नक्कीच तुमच्याशी मी बोलतोच, पण काही महिला ज्या तुमच्या प्रचारात आहेत, ही एक ताई दिसते छोटीशी, कोण तू, म्हणजे गावातलीच का मळ्यातून प्रचारासाठी, काय तुझी ओळख?
मी कविताताईंची छोटी बहीण आहे आणि प्रचारासाठी आलेली आहे.
हां, बहिणीच्या प्रचारासाठी आपण राज्याच्या राजकारणामध्ये अनेक म्हणजे पंकजासाठी तिची छोटी बहीण पंकजा मुंडे त्यांची छोटी बहीण सुद्धा प्रचार होते, अनेक राजकारण्यांच्या बहिणी त्यांच्या बहिणींच्या प्रचारासाठी आल्या. काय ताईचं स्किल आहे नेमकं, काय तिच्यात कॅटेगरी आहे, कोणते गुण आहेत आणि ती निवडून यावी असं तुला वाटतं?
ती खूप हार्डवर्कर आहे पहिले आणि समाजासाठी चांगला विचार करणारी पहिल्यापासून, लहानपणापासून आहे. त्यामुळं मला नाही वाटत तिला काय पुढे अडचण येईल.
आता प्रचारात जाताना तू सांगते का ताईची मी बहीण आहे आणि ताईला का निवडून द्यावं,
नाही.
सांगते ना? हा, काही वृद्ध महिला असतील, इतर काय पुरुष असतील, काय विचारतात नेमकं गेल्यावर? ताईला पण काय प्रश्न विचारत असतील ना, जे तू त्याला साक्षीदार असतेस?
म्हणजे निवडून आल्याच्या नंतर तुम्ही येणार का, काय करणार हे विचारतात महिला आणि त्याचे उत्तर दिदी व्यवस्थित देते त्यांना.
नक्कीच निवडून आल्यानंतर तुम्ही येणार का हा महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण आम्हाला माहिती आहे पांडुरंग पवार साहेब मागच्या जितक्या वर्षात राजकारणी करतायत, निवडून आल्यानंतर सुद्धा भिंगरीसारखं त्यांच्या पायाला भिंगरी असते आणि मतदारसंघात फिरत असतात. अजूनही काही महिला आहेत. ताई तुम्ही कुठल्या आणि कसा म्हणजे प्रचारात काय नेमका अनुभव येतोय आता सध्या?
मी ही उमेदवाराची 2 नंबरचीच बहीण आहे. मी मुंबईवरून खास प्रचारासाठी आली आहे. माझ्या मुलांची 5 दिवस शाळेला सुट्टी मारून आम्ही प्रचारासाठी खास आलो आहे.
अरे बापरे, स्त्री शक्तीचा हा खरं तर जागरच म्हणावा लागेल आणि गर्दी म्हणावं लागेल. दोन्ही बहिणी खास आलेल्या आहेत बहिणीच्या प्रचारासाठी. एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ताई तुम्ही कसं सांगाल, तुम्ही कोण लागता ताई?
<laughs> आम्ही प्रचारासाठीच आलेलो आहे.
गावातल्याच आहात आणि ताईचं काम कसं आहे नेमकं, किती आता स्कोप वाटतो, तुम्ही सगळे फिरताय,
हो, गावात. नाही, चांगले वाटते.
चांगलं काम आहे सगळं ताईंचं, मस्त.
जिकडे जिकडे आम्ही गेलो ना तिकडेच भरपूर ते म्हणजे साहेब
चांगला प्रतिसाद मिळतोय, म्हणजे साहेबांच्या कामाचा सगळा फायदा ताईला होईल.
साहेबांच्या कामाचा ताईला होईल. हा, तेच.
आणि फक्त ताई साहेबांच्याच नाही तर ताईमध्ये सुद्धा काही स्किल आहे.
हो, आहेत ना त्यांच्यात पण.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही किती दिवसापासून आता प्रचारात आहात?
आम्ही 2-3 दिवस झाले प्रचाराला आलेलो, पण ताईंचं काम चांगलं आहे, साहेबांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रचाराला आलो.
भरपूर प्रतिसाद मिळतो म्हणजे.
हा, आणि कामं पण त्यांनी भारी केलेली आहेत ना.
नक्कीच तर हां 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 नक्कीच तर आता आपण पाहतोय रिक्षा सुसाट सुटलेली आहे.
हा, त्याच्यामुळं आम्ही.
एक बहीण मुंबईवरून, एक थेट गावावरून या दोघी बहिणी आपल्या बहिणीला निवडून आणण्यासाठी आलेल्या आहेत. हीच इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण आपल्या माणसासाठी आपल्या माहेरची माणसं ज्यावेळेस येतात तर तो विजय मग एकदम सोपा असतो. पुन्हा एकदा मी कॅमेरामनला दाखवणार आहे या साईडनी हा सगळा उमेदवाराच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि निवडून आल्याचे संकेतच आज आपल्याला या निमित्ताने दिसत आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने. मतदारसंघामध्ये पुढच्या 2-3 दिवसामध्ये आम्ही तुमच्या या प्रचारात सहभागी होणारच आहोत आणि तो उत्साह नेमका निकालापर्यंत घेऊन कसा जातो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.